नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, संकटाच्या वेळी मदत मागाल तर विचार करून मागा, कारण संकट थोड्या वेळासाठी असतं, पण उपकार आयुष्यभर राहतात. आपण फुशारकीने इतरांना सांगतो नेहमी खुश राहत जा, पण त्याचा रस्ता पण दाखवा. काल एक व्यक्ती भाकरी मागून घेऊन गेला आणि करोडोंचे आशीर्वाद देऊन गेला. माहितीच पडत नव्हतं की गरीब तो होता का मी. आयुष्याचा गाठोड सोबत बांधून बसलाय अनाडी, जे घेऊन जायचं आहे ते कमावलंच नाही. मी त्या नशिबाचे सगळ्यात आवडीचं खेळणं आहे, जे रोज मला जोडते ते परत तोडून टाकण्यासाठी. ज्या घावातून रक्त निघत नाही, समजून जा तो वार कोणी आपल्यानेच केला आहे. लहानपण हे कमालीच होतं. खेळता खेळता भले टेरेसवर झोपा किंवा जमिनीवर झोपा, पण डोळे अंथरुणावरच उघडायचे. हरवलोय आपण स्वतः, पण देवाला शोधत बसलोय. गर्व करून कुठल्या नात्याला तोडण्यापेक्षा माफी मागून ती नाती जपा. आयुष्याची पण गजब खेळी आहे. सावरली तर जन्नत, नाहीतर फक्त तमाशाच आहे. आनंद हा नशिबातच असतो, कारण आरशामध्ये बघून सगळेच हसतात. आयुष्य पण व्हिडिओ गेमसारखं झालं आहे. एक लेवल पार केली तर पुढची लेवल ही त्यापेक्षाही मुश्किल येते. एवढी आवड तर पैसे मिळवायला पण लागत नाही, जेवढी लहानपणीचे फोटो पाहिल्यानंतर परत लहान व्हायचं वाटतं. नेहमी छोट्या छोट्या चुका सुधारायचा प्रयत्न करा, कारण मनुष्याला पहाडाने नाही तर छोट्या दगडानेच ठेस लागते. दुसऱ्याला संपवण्याच्या प्रयत्नात स्वतः संपून जाल, त्यामुळे स्वतःच्या प्रगतीकडे लक्ष द्या. जगणं हे आईच्या स्वाभिमानासाठी असावं आणि जिंकणं वडिलांच्या कर्तव्यापोटी. क्षेत्र कोणतेही असो, आयुष्यात कष्टाला पर्याय नाही आणि कष्ट प्रामाणिक असेल की यशालाही पर्याय नाही. केवळ ज्ञान असून उपयोग नाही, ते कसं आणि केव्हा वापरायचं याचंही ज्ञान हवं. माणूस स्वतःच्या नजरेत चांगला पाहिजे, लोकांचा काय, लोक चुका तर देवात पण काढतात.
सुखासाठी कोणाकडे हात जोडू नका, वेळ वाया जाईल. ही दुनिया मतलबी झाली आहे, त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ येईल. जेव्हा लोक तुमच्या मागे बोलतात तेव्हा समजून घ्यावं की तुम्ही त्यांच्या दोन पावले पुढे आहात. विरोधक तयार करण्यासाठी मारामारी करावी लागत नाही. तुम्ही चांगले कार्य करू लागले की विरोधक आपोआप तयार होतात. कर्तृत्ववान व्यक्तींचा पराक्रम बघितला जात नाही, पण त्यांचं चाक जमिनीत कधी अडकतंय याकडे मात्र सर्वांचे लक्ष असते. एक मात्र नक्की खरं आहे की चांगल्या रस्त्याला गतिरोधक आणि चांगल्या व्यक्तीला विरोधक हे असतातच. चांगल्या कामाला मांजरापेक्षा माणसेच जास्त आळवी येतात. एक सत्य, नको असलेल्या अपेक्षा वाढल्या की हवी असणारी माणसं गमावण्याची वेळ येते. असत्य हे अपंग प्राणीप्रमाणे असते. दुसऱ्याच्या आधाराशिवाय ते कधीच उभे राहू शकत नाही. जेवणात जर कोणी विष कालवले तर त्यावर उपचार आहे, परंतु मनामध्ये जर कोणी विष भरवले तर त्यावर कोणताच उपचार नाही. कधीही मिठासारखं आयुष्य जगू नका की लोक तुमच्या चवीनुसार गरजेपुरता वापर करून घेतील. आयुष्यात स्वतःला कधी उद्ध्वस्त होऊ देऊ नका, कारण लोक ढासळलेल्या घराच्या विटासुद्धा सोडत नाही. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा. धन्यवाद.